नमस्कार, मी रजनी, frontline news Maharashtra या राष्ट्रीय यूट्यूब पोर्टल चॅनेलमध्ये आपले सहर्ष स्वागत करत आहे. उदगाव वैकुंठधाम महिला पुरुषांकडून नग्न होऊन करणी भानामतीचा प्रकार प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यातही कैद. उदगाव तालुका शिरोळ येथील कृष्णाकाठावर असलेल्या वैकुंठधाम गेल्या काही दिवसापासून महिला पुरुषांकडून भरदिवसा नग्न होऊन करणी भानामतीचा प्रकार सुरू आहे. हे सर्व प्रकार सीसीटीव्ही कॅमेऱ्यातही कैद झाले आहेत. सातत्याने सुरू असलेल्या करणी भानामतीच्या प्रकाराने उदगाव व जयसिंगपूर परिसरात खळबळ उडाली आहे. उदगाव वैकुंठ सुरक्षा रक्षक तातडीने तैनात करण्याची मागणी नागरिकांची आहे. याबाबत अधिक माहिती अशी की उदगाव येथील वैकुंठधामात उदगाव, जयसिंगपूर, संभाजीपूर, चिपरी बेघर, धरणगुती, लक्ष्मीनगर, मौजे आगर निम्म्या भागातील मृतांवर अंत्यसंस्कार केले जातात. त्यामुळे या वैकुंठधामात नेहमीच गर्दी असते. जयसिंगपूर येथील एका वृद्धाचा मृत्यू झाल्यानंतर उदगाव वैकुंठधामात अंत्यसंस्कार करण्यात आले होते. रक्षका विसर्जनादिवशी सर्व नातेवाईक वैकुंठधामात आले होते. शिवाय वैकुंठधामातील बेडवर अंत्यसंस्कार केलेल्या ठिकाणाची रक्षा बाजूला ढकलून या ठिकाणी बाहुली, नारळ यांच्या पूजेसह नावाच्या चिठ्ठीत सुया अशी करणी भानामतीचा प्रकार उघडकीस आला होता. त्यानंतर नातेवाईकांनी रक्षा विसर्जन झाल्यानंतर या प्रकरणाचा शोध घेतला व उदगाव ग्रामपंचायतीकडे सीसीटीव्ही फुटेजची मागणी केली. शिवाय उदगाव ग्रामपंचायतीने सीसीटीव्हीची तपासणी केली असता या सीसीटीव्हीमध्ये महिला पुरुष वेगवेगळ्या वेळी विशेषतः अमावस्या, पौर्णिमा, शनिवार, बुधवार अशा दिवशी भरदिवसा नग्न होऊन अघोरी पूजा करीत असल्याची समोर आली आहे. सातत्याने होत असलेल्या या करणी भानामतीच्या प्रकारामुळे उदगाव जयसिंगपूरमध्ये खळबळ उडाली आहे. अशी ही अंधश्रद्धेचे प्रकार रोखण्यासाठी उदगाव ग्रामपंचायतीने कडक पाऊल उचलण्याची गरज आहे. विशेषतः या वैकुंठधामाची जबाबदारी घेऊन सुरक्षा रक्षक तैनात करण्याची मागणी आहे. कोट उदगाव वैकुंठधामात अघोरी व करणी भानामतीचे प्रकार सातत्याने होत आहेत. शिवाय ग्रामपंचायतीकडून लावण्यात आलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये या सर्व घटना कैद झाली आहे. असे प्रकार पुन्हा होऊ नयेत यासाठी जयसिंगपूर पोलीस ठाण्यातील पोलीस निरीक्षक सत्यवान हाके यांनाही याबाबतची सर्व माहिती दिली आहे. त्याचबरोबर ग्रामपंचायतीकडून उपाययोजना करण्यात येणार आहे. फ्रंटलाईन news महाराष्ट्रासाठी जयसिंगपूरहून नामदेव भोसले.
नमस्कार, मी सलीम मोहम्मद पेंढारी, सरपंच उदगाव. उदगाव वैकुंठधाम स्मशानभूमीमध्ये गेले दोन महिन्यापासून अघोरी प्रकार सुरू आहेत. महिला पुरुष नग्न होऊन करणी भानामतीसारखे प्रकार करीत आहेत. जवळजवळ पाच ते सहा गावातील व जयसिंगपूर शहरातील मृत व्यक्तींच्यावर उदगाव वैकुंठधाम स्मशानभूमीमध्ये अंत्यसंस्कार करण्यात येतात करण्यात येतात आणि ह्या भानामतीसारख्या प्रकारामुळे सर्वत्र भीतीचे वातावरण निर्माण झालेले आहे. आणि हा झालेले सर्व प्रकार ग्रामपंचायत मार्फत बसवण्यात आलेल्या सी सी टी व्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झालेला आहे आणि ही सर्व माहिती जयसिंगपूर पोलीस स्टेशनला देखील देण्यात आलेली आहे. अशा लोकांच्यावर कारवाई होणे गरजेचे आहे. या प्रकारामुळे मात्र जयसिंगपूर परिसरात व उदगाव परिसरात खळबळ उडा उडाली आहे. तसेच नागरिकांच्यामध्ये भीतीचे वातावरण निर्माण होऊ नये यासाठी अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या पदाधिकारी बोलवून गावात जनजागृतीही देखील लवकरात लवकर करणार आहे. धन्यवाद.
अशाच रोज रोज नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या फ्रंटलाईन news महाराष्ट्र या राष्ट्रीय यूट्यूब पोर्टल चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.